50 गाड्या सकाळी भरत होत्या. तर माझा असा आरोप आहे, इरिगेशन डिपार्टमेंट आणि हे महसूल खातं ही सगळी लागेबंदी आहे आणि वादळ येणार म्हणूनच ती सगळी पळापळ झालेली आहे. आणि अशा प्रकारचं ही बाजरी आहे मोरे साहेब, आपण बघू शकताय ही बाजरी होती. इथे एका वावरामध्ये बाजरी आहे. ती बाजरी सकट माती चोरून नेली. आणि माऊली हो, सरकार भाऊसाहेब या इकडे.
ते अधिकारी त्यांना बोलू ना इकडं.
नाही नाही, पण तुम्ही तर या ना, तुम्ही कोणाला फोन केलाय भाऊ? तुमचं शिडी अर्धा पदाचे.
प्रशासकीय अधिकारी तुम्ही भाऊसाहेब या इकडे.
अहो प्रशासकीय अधिकारी आहेत ते, असं काय करतो? या ना, तुमचं म्हणणं सांगा तुम्ही, तुमचं काम काय नाही. अहो कारवाई नाही, मला तुमचं शिडी अर्थ तपासायची. तुम्ही जर कोणाला कळवला तर पळा पळा वादळ आला पळा पळा तर ते करावं लागेल ना सगळं मला. आता हे आता दूध का दर पाय
जेव्हा जेव्हा गाड्या अडवल्या तेव्हा इथं तुम्हाला फोन केले का तुम्ही सांगता आमच्या हातात नाही, आधी आमचा संबंध नाही.
गेला सिटी
रॉयल्टी द्यायला कोण आहे? रॉयल्टी कुणी दिली? पंचनामा केल्याशिवाय तुम्ही रॉयल्टी दिलात का?
कागद कुठे नाही घातला.
आपण जेव्हा जेव्हा धरणात आम्ही पोरांनी गाड्या अडवली तर धरणामध्ये इथं प्रत्येक सामान्य माणसाला त्रास आहे तुमचा. इथं गाड्यावाल्यांचा प्रत्येकाला त्रास. इथं धरणात ज्या ज्या टायमाला आम्ही पोरांनी गाड्या अडवल्या तेव्हा तुमची उत्तर आहेत तिकडनं, तिथं आमचा संबंध नाही म्हणून इरिगेशनला फोन करा म्हणून. इरिगेशन वाल्यांना फोन केला कधी तुमचं नाव सांगतात की त्यांना फोन करा म्हणून.
सरकार भाऊसाहेब तुम्ही पावतान करू नका.
रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडं, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत.
तुषार बोलतोय त्याचा लेखी पुरावा मी तुम्हाला दिलेला आहे.
वारंवार अर्ज आहेत माझे कलेक्टर साहेबांना, प्रांताला आहे, तुम्हाला सुद्धा अर्ज आहेत माझे.
तुझं काय म्हणणे बाळा?
कारवाई होत नाही. हे सगळं कोणाचा आशीर्वाद यांच्या डोक्यावर कळत नाही का याच्यावरून?
सगळं मॅनेज होऊ नये, यांची साखळी आतली पाहिजे मोरे साहेब.
मग
अहो तुम्ही इकडे ना, यांची शिडी हरकार यांनी सावध सगळं.
बरं ठीक आहे, ते नसले तर तुम्ही चला तिकडं.
या इकडे. हे बघ शुभम, हे तुमच्या पत्र्यावर आहे ना, मी त्याचं हे काढलंय बघ. त्याचं तुझं मारते तुम्ही केलते ना
नाही नाही, मी सेपरेट माझं पत्र दिलेले.
नाही, इथे जागा मालक कोण इथं? जागा मालक कोण इथलं?
हे जागा मला ते माऊली इरणत.
हो पुढे या. ही तुमचीच जागा होती ना संपादित ती, कोण इथं माती काढते?
काय माहिती नाही का आता मी काय माझं जवळ याला.
बरं, आणि काय अशी दहशत आहे की कोणाच्या दहशती खाली का तुम्हाला नाव घेत अशी चर्चा आहे की तुम्हाला नाव माहिती आहे पण तुम्ही सांगा.
नाही नाही, पुनर्वसन मध्ये गेली आम्ही, लक्ष झालं ते. नाही नाही नाही, असं काय.
इरिगेशनची माणसं का नाही?
हो ना, मग आरंडीचा फोन सांग
पाहणी केली का प्राथमिक?
ऐका ना, थांबा, ऐका, इरिगेशन थांबा, काय नाही काय येत आहे.
आता ही जागा कोणाची? इरिगेशनच्या हातीत असेल ना?
ऐका, त्यावेळेला आहे ना तुम्हाला बाईट पण दिले जाईल आणि कारवाई पण केली जाईल.
नाही ना, तुम्ही प्राथमिक पाहणी काय केली तर सांगा.
आम्ही काय पाहिलं हा
दाखवा ना त्याला ते पंचनामा काय केलं ते जबाब पंचनामा दाखवा ना,
प्राथमिक पंचनामा झालाय का?
पण जबाब घेतलाय ना, जबाब हा जबाब पण
दाखवा ना त्याला, द्या ना मीडियामध्ये द्या ना.
दाखवा, जबाब दाखवा.
आम्ही ते नाही नाही, मीडिया येतच ना राव.
नाही नाही, आमची काय तुमच्या जबरदस्त, ऐका ना भाऊसाहेब, आमची जबरदस्ती नाही. तुम्ही फक्त काय प्राथमिक पाहणी केली ते आम्हाला सांगा.
तुम्ही इथं आले काय केला बुवा? पंचनामा केला का मातीवाल्यांना फोन केला पळून जा, काय केला सांगा ते.
जबाब जबाब जबाब
जबाब घेतली का?
जबाब
तुम्हाला काय नाही त्याला त्यांना हे वर मोठमोठी पाकिट आहेत, तुम्ही मेले याल पाठेवारी.
आम्हाला गरज पण नाही बोलले अध्यक्ष.
नाही नाही, पण काय आलं की मेन पाकिट कोणाच यश शोधला पाहिजे, म्हातारा मला त्याला काळ नाही सोकवलं पाहिजे. काय काही लोकांनी मी नाव नाही घेत बाहेर दिली ती देवराम लांडे नाही माती इलेक्शन जिंकली
आलेच वाले.
हा,
अशी कोणतरी बाहेर दिली ती. पण या
कोणीतरी नाही, काळूदादा म्हटले होते बुवा निमगिरी सोसायटीच्या निवडणुकीमध्ये देवराम लांडेंनी मातीवाल्यांचे पैसे वापरले.
म्हणून मी इथं आलो, मग देवराम लांडे आलो मातीवाली पळतच का? त्या मातीवाल्याने तर यावं सांगावा आम्ही देवराम लांडेला काही केलंय का, त्यांनी यावं ना.
लाव, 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 लाव.
देवराम लांडे आल्याबरोबर 50 मातीच्या गाड्या पळून गेल्यात. आता माझा आरोप आहे इरिगेशन डिपार्टमेंट आणि महसूल खाते यांच्याच लोकांनी यांना फोन केला असेल का वादळ येतं तुम्ही पळा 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 आला आला.
लाव लाव.
इरिगेशनचं कोण आलं इथे?
इरिगेशन कोणी अजून आलं नाही, तिकडून आलं मग कोण कोण आलं ना.
नाही नाही म्हणजे जबाब घेतलेला आहे परत आम्ही.
इरिगेशन इरिगेशन.
अहो गवारी साहेब, मी सकाळी प्रांत साहेबांना फोन केला.
हा,
प्रांत साहेब म्हणले मी तहसीलदारांना सांगतो तुमच्या बरोबर यायला.
हो हो.
तर मग मी तहसीलदारांना फोन केला तर तहसीलदार साहेबांनी सर्कलला पाठवलं, तर सर्कलला लेट आला 11 वाजता. आता मला म्हणले मग तुम्हाला सांगतो, तुम्ही आताशी आले तर आता किती वाजले
आता त्यांनी सांगितलं म्हणून मी निघालो
साहेब? आता किती वाजले?
आता पाहू.
2:45. साहेब 2:45 वाजले. मी सकाळी 9 वाजता प्रांत साहेबांनी फोन केलाय. प्रांत साहेबांनी खेडवरून 9 वाजता इकडे सूचना दिल्या तहसीलदारांना आणि आपण त्यांना विचार सगळ्या इकडे काय करते
स्थळ पाणी केली का?
सरकार साहेब, तुम्ही येऊन काय केलं सांगा ना.
जबाब ऐका, आम्ही जबाब घेतलेला आहे.
जबाब
समोर या, समोर या, समोर या तुम्ही.
समोर अध्यक्षांनी यांचा काही तुम्ही म्हटलं ते जबाब घ्या अध्यक्षांचा का बा काय वस्तुस्थिती का सर, जबाब त्यांचा आणि यांचा घेतलेला आहे का बा इथं ही वस्तुस्थिती ती आहे.
हा. ज्ञानेश्वर राघुवीर कोण आहेत?
हा
कोण आहे?
माऊली
जागा मालक कोण आहे?
जागा मालक इकडे.
पूर्वीचे बरं का रावसाहेब, पुढे क्षेत्रापूर्वीचे तुमचा अध्यक्षांचा पण जबाब आहे. ते काय जी वस्तुस्थिती ती सांगितले तसं लिहिलेलं
पुणे क्षेत्रात मातीच्या रात्रीच्या वेळी अज्ञात अज्ञात नाव नाही घेतलं.
तुम्ही जागा मालक आहे ना?
नाही.
तुम्ही केलं
आता रात्रीचा कोयत्याला तो आज दवाखाना ना नाव तुम्ही घ्या ना, चौकशी तुम्ही करा ना बाबांनो.
मी पुण्याला होता.
आता 50 गाड्या दिवसाभर येतात, आम्ही आल्या गाड्या पळून जातात, 50 गाड्या पळाल्या. आणि बाईट मध्ये असं सांगितलं आता का देवराम लांड्याने त्या मातीच्या गाड्याच्या पैसे चालू केल्यात. कोणा मला पैसे त्यांना इथे आता कोण पळून गेला त्यांना, आणि कोणा बाईट दिले ना ज्यांनी परवानगी आज त्याचा अंतर्गत ज्यांनी परवानगी दिली, गाड्याची परवानगी कुठले खडकुमची, आणि गाड्या कुठे भरतात धरणात.
कुटुंब.
सर्कल बाजू तुम्ही इकडे तिकडे तुम्ही काय लपता या ना इकडे, त्यांच्या शेजारी उभं राहा ना,
आम्ही काय लपू, ते आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत. अध्यक्ष लपायचा प्रश्न आहे, वरिष्ठ अधिकारी आहेत, मी काय लपू?
इकडे या.
त्यांच्या शेजारी त्याला तिकडे त्याला तिकडे वरिष्ठ उभे राहा
अरे तू पब्लिक सारखं तिकडे थांबायचं.
अरे या साहेबांपाशी या
तिकडे बसा तुम्ही, या इकडे, तुमचा आरोप आहे माझा, या इकडे, तुमच्या साहेब आले ना इथं उभं राहा, लपायचं काय आला?
या.
अजिबात लपायचं नाही. हो रावसाहेब, तुम्ही येता सरकार तलाठी कुठेतरी पाणी मुरतोय, तिकडे काय बोला तुम्ही?
लपायचं काय संबंध आहे?
पण तिकडं का माझ्या बघ काय
आम्ही इथे मग कशा बघतोय आम्ही इथं ते याला आल्या आल्या सांगितलं ना.
इथं समोर या ना मग.
समोर या ना.
हो, मी तुम्हाला काय सांगितलं, जबाब घेतलेला आहे, लपायचा काय प्रश्न आहे?
बरं काय असेल ते समोर बोलतो.
एवढं सर्व पत्रकार
हा
हा 1 2 3 4 5
सर्वच
मोरेला आल्याला सांगितलं, त्यांना पण सांगितलं नाही मग.
साहेब काय झालं इथं एकतर येतात माती इथं काढतात आणि परवाने खडकुमचे, कारण दुसरी ग्रामपंचायत कुठलीच त्यांना परवानगी देत नाही.
बरं आहे ना आपल्याकडे आहे ना.
आदिवासी भागामध्ये एकच ग्रामपंचायत खडकुंबे त्यांना परवाना देते. जवळजवळ तुम्ही त्याच्या माहिती काढा रावसाहेब, किती लोकांना परवाना दिला तुम्ही खडकुंबे सांगा मला.
पाच
मी काय म्हणतो सर्कल भाऊसाहेब ऐका ना, त्या टायमाला तुम्ही
बोला बोला.
हा
रॉयल्टीसाठी अर्ज येतात त्या टायमाला इथं स्पॉट पंचनामा होत असेल ना आधी गटाचा होतो, मग त्या त्या मग
तलाट्याचं होतं ना सोड बापा, पण ते थांबा हो तू
नाही बरोबर
नाही नाही बरं ठीक आहे, सांगा ना तुम्ही.
ऐका, थांबा बोलतो मी, कायदेशीर त्यांना उत्तर देत. ऐका, त्यावेळेला त्या जबाब प्रतिज्ञापत्र त्या मालकाचं कोण देतोय तो, त्याची संमतीपत्र सगळं, ठरावाची नक्कल सगळे पाहिल्याशिवाय आणि मग अहवाल पाठवला जाते, तसा अहवाल नाही पाठवला जात.
हा हा बरोबर, हा. पण मी काय म्हणतो, तुमचा पंचनामा होतो ना तिथं, माती आहे का नाही त्या गटामध्ये ते?
अहो पण ते कलेक्टरला पूर्वी उत्खननाचं हे दिलेत का आपण, म्हणजे त्यांनी मागणी केली या ग्रामपंचायतीनं ठरावात का ह्या गटातून एवढी एवढी माती आहे, हे संबंधित.
हा हा
पंढरीनाथ तुम्हाला सगळं माहिती आहे का, सगळ्या किती लोकांनी मागणी केलेली आहे सपाटीकरणाचं, तुम्हाला टोटली.
अजिबात नाही, हे सगळे कुठे माती इथून व्हायला जाते.
ओ पंढरीनाथ, ओ
परवाना एक मिनिट, परवाना खडकुमचा तुम्ही मला तिथं लगेच चला, पुढे खड्डा आपण पंचनामा करू. अजिबात नाही, फक्त परवानगी खडकुमची. माती काढल्या धरणामध्ये राहतात, मी जबाबदारी बोलतोय. तुम्ही जर म्हणता तुझ्या परवानगी दिलाय, आपण त्याला आम्ही सहाय्य करतो, तर दाखवा आम्हाला खड्डा.
नाही नाही ऐका ना, तुम्ही जी ईटीपी दिलेली त्यांना, ती ईटीपी तर त्यांची संपली असेल ना, मग त्या गटामधली ईटीपी तिथं जाऊन बघा ना, तिथं
कुठं चला आपण जाऊ.
अहो करणार ना आम्ही अहवाल, बरोबर आहे ना तुमचं?
उत्खनन झाले का नाही ते, ज्या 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 गटाचे परवाने त्या गटामध्ये उत्खनन झाले का नाही?
हो ते बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे ना,
नाही, असू द्या असू द्या.
हा
आता उत्खनन इथं झालं, अनधिकृतपणे उत्खनन टुकडेच्या
100%.
हा ते त्याचा काही संबंध नाही.
धरणाच्या, त्याचा आपण पंचनामा तयार केलेला आहे आपण, त्याचं फक्त आपलं मोजमाप
रावसाहेब
हा
घ्यायचं आहे.
नाही नाही रावसाहेब,
मोजमाप करायचं ते पाहिजे आपल्याला, लांबी
किती ब्रास उत्खनन झाले?
रावसाहेब माझी तुम्हाला विनंती अशी आहे, 1 2 3 4 5 प्लॉट आहेत, याचा तुम्ही उत्खनन किती झाले ते मोजमाप करा
रुंदी काढून
हो,
आणि यांनी जिथं परवानगी दिले तिथे तुम्ही करा. आणि ते गेल्या वर्षाचा का आताच आहे हे सगळं.
नाही त्याला मुदतच असते ना आपली, एक
मुदत असते हो.
अहो साहेब, कायदा ठेवा झाकून आणि चोराने पहा वाकून, कायदा ठेवा झाकून आणि चोराने पहा वाकून, अशा प्रकारचा पत्रकार मित्रांनो हा प्रकार चाललेला आहे.
महिन्याचं काय असेल ते. हा, ओके.
जिथं परवानगी आहे खडकुंबे ग्रामपंचायतीची, त्या खडकुंबे ग्रामपंचायतीच्या तिथं शेतामध्ये कुठेही खड्डा झालेला नाही. खड्डे झालेत, इरिगेशन डिपार्टमेंटला फोन केला, ते म्हणतात महसूलची जबाबदारी. आता आम्ही त्यांना गेलो, ते काय म्हणतात, त्यांनी तुम्हाला पत्र दिलंय, कोणाला? तुम्हाला. तर हे एकीमेरीवर ढकलतात साहेब. तुम्ही हे पत्र वाचा जरा, हे बघा त्यांनी काय म्हटले तुम्हाला, शेरा काय मारलाय. ही जी पद्धत आहे साहेब, ही अत्यंत चुकीची आहे आणि हे सगळं मॅनेज आहे.
येते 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 रे बघ. इशारा वाचा बरं असं. हा इशारा काय मारला?
सदर क्षेत्रीय पाहणी करून होणाऱ्या अवैध माती रोखण्यासाठी पोलीस स्टेशन जुन्नर येथे व उपयोगात सादर करावे. हे सध्या मला कार्यकारी अभियंता, उपअभियंत्यांनी शेअर
इशारा मारून दिला पोलीस स्टेशनला, तहसीलदारला.
ही कारवाई म्हणजे नाही ना, तहसीलदारला नाही दिला.
पण आम्ही ती परत दिले.
तहसीलदारला नाही दिला.
उपविभागीय अभियंता म्हणजे ही जी शहरामध्ये नमूद केलेली कारवाई
अधिकार
पण ही प्रत आम्ही तहसीलदारांना माहितीसाठी दिली
ही इरिगेशन, ओके, इरिगेशन डिपार्टमेंटने
आणि PI ला पण दिले, डीएसपी मॅडमला.
ही कारवाई जी आहे इरिगेशन डिपार्टमेंटने करणे अपेक्षित
हा मग
साहेब
आहे. आम्ही त्यांना या पद्धतीनेच कारवाई करण्यासाठी आम्ही लेखी सूचना देणार आहोत.
द्या सूचना देणार का
साहेब एक महिना झाला उत्खनन चाललेला आहे या ठिकाणी.
साहेब? आजची आज आहे ना,
आता एवढे म्हणजे 15 मला काय म्हणजे तुम्ही आता आम्हाला शब्द द्या,
आजची आज आहे ना, त्यांना पत्र द्या का बुवा अशा अशा ठिकाणी होतंय.
तहसीलदार साहेबांनी मला सांगितलंय
मीडिया ऐका एक मिनिट, आम्हाला शब्द द्या मीडिया समोर.
हा थांबा. हा
तुमचं इथे तलाठी आहे, सरकार आहे, कोतवाल आहे, तुमचं कोतवाल बसवा ना इथं.
तलाठी आहे. हो, कोण आहे कोतवाल?
गाडी आली का फोन करा, हवा सोडा, त्या आदेश सांगा लेखी
कोण आहे?
थांब थांब तो आधी मुकणे म्हणून आहे मुकणे म्हणून एक इकडं
थांबा नाही.
त्या मुकदीला तिथून काढायचं, इकडं इकडे येऊन
आणि इथं ऑर्डर करा. हो
सगळेच.
उभं करायचं.
हो, मुकणे आणि इकडे कोण आहे?
तुमच्या कोतवालाने हो पत्रकार मित्रांनो, इथं आलेल्या गाडीची हवा सोडायची.
इकडे कोण आहे रे?
एकी मेरो ढकला ढकली करू नका. इरिगेशन डिपार्टमेंट महसूल खाता, महसूल खाता म्हणतं इरिगेशन डिपार्टमेंट. पोलिसांकडे गेलो का ते म्हणतो आमचा पार्ट नाही. मग पार्ट आहे कोणता बुवा?
नाही ना, हा इरिगेशनचाच पार्ट आहे.
इरिगेशनला फोन लावा.
इरिगेशन डिपार्टमेंटने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करायला पाहिजे.
ते काय म्हणतात का तुमच्या महसूल खात्याने यांना परवानग्या दिल्यात खडकुमच्या आणि माती काढतात आमच्या
नाही, आम्ही वरच्या दिल्या
आम्ही तिकडे बघू ना, तिकडे तपासू ना आम्ही तिकडे.
इकडे.
खडकुंब्याच्या परवानगी दिल्या असेल ठीक आहे, पण हे धरण क्षेत्रात आम्ही परवानगी दिलेली नाही.
परवानगी साहेब हे बघा, आता इथे काही ही बाजरी अशी सगळी ही शेत ही जवळजवळ 100 एकर मध्ये माती काढले.
हो, असणार आहे.
100 एकर मध्ये भयानक पद्धतीने माती काढलेली आहे. या ठिकाणी नाईक तहसीलदार गवारी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. गवारी साहेब, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. मी तुमचा मेसेज प्रांत साहेबांना देतो आणि मी प्रत्यक्ष आता उद्या कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, कारण हे माती माफी आता थांबत नाही. यांना इथं जसं काय वादळ आलं तसं सगळे पळाले, 50 गाड्या पळाल्या. मला जुन्नरून इथपर्यंत पोहोचेपर्यंत मला करता सर्कल ऑफिसला मी गेलो, मला हे यांना निघता निघता एक तास झाला कोणला, सर्कल भाऊसाहेबांना. आणि नंतर मॅडमला फोन केला, मॅडम म्हणलं मी तिकडे तुरत आले, मी गवारी भाऊसाहेबांना पाठवतो. म्हणजे मी निघत तोपर्यंत मला इथं येईपर्यंत माझा डायरेक्ट आरोप आहे साहेब, तुम्ही या पंचनामा केल्याच्या नंतर तुमची ज्या या विभागामध्ये नेमणूक आहे, मग तुमचा सर्कल असेल, तुमचा तलाठी असेल, त्यांचे तुम्ही CDR तपासा ना. त्यांनी मातीवाल्यांना फोन केला का वापरू होता म्हणून, मग आम्हाला कळेल ना. यांच्या जर CDR तपासले तर कळेल का बा सर्कलनी तलाट्यांनी कोणतरी फोन केला म्हणून माती गाड्या पळाला. तुमचं का परवाना आहे खडकुमचा ना, तुम्ही खडकुमला काढा ना.
तुम्ही इथं जर 15-15 फुटाचे खड्डे काढलेत. आणि पत्रकार मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, अहो रात्रंदिवस लोकांना झोपले हो. त्या दिवशी माझ्या अंगावर एक गाडी आली होती, थोड्याच वाजता. म्हणजे अशा हा मनमाने कारभार चाललाय. आणि या ठिकाणी ज्या ग्रामपंचायतीने कोणी परवानगी दिली त्यांचा मी निषेध करतो, नाही निषेध करतो, त्यांचं नाव पण घेण्याच्या लायकीचे नाही. तुम्ही पेसा अंतर्गत परवानगी देता येत नाही, तुम्ही परवानगी देतात का बुवा? बरं परवानगी दिली, मग तुमच्या इथंच माती काढा ना. किती लोकांना परवानगी दिली तुम्ही? आकडे सांगताल का साहेब आम्हाला?
5 जणांना दिले.
किती?
किती ब्रासचे दिले?
5 जणांना.
5 जण.
किती ब्रासचे दिले?
कोण कोण येते? घ्या घ्या, सांगा आम्हाला जरा मीडिया समोर, म्हणजे कळेल तरी.
हा, 5 उसरांना एक आहे, खडकुंब्याला 4 आहे.
म्हणजे हा उतरायला कोण दिले? हा घ्या घ्या बरं, जरा थोडंसं तुमचं नाम आमचा वाद द्या साहेब.
खडकुंब्याला 4. आम्हाला काय ते होते.
हा, आम्हाला मी थांबत नसतो आता.